आपट्याची पाने, झेंडूची फुले घेऊन आली विजयादशमी. दसऱ्याच्या शुभदिनी सुखसमृद्धी लाभो तुमच्या जीवनी. नवरात्री व विजयादशमी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री M. A. Navlekar साहेब, शाखा अभियंता, बांधकाम विभाग, पंचायत समिती राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
मी निर्मला भांदिगरे पाटील, ग्रामपंचायत सदस्या, कसबा वाळवे. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं आपण ज्या भूमीवर उभारलेलो आहोत त्या भावेश्वरी नवरात्रोत्सव मंडळ या महिला मंडळाचे एक सदस्य म्हणूया आपण. ग्रामपंचायत सदस्य ही ओळख आपण बाजूला ठेवूया. तर या सर्व माता भगिनी ज्या आहेत आपल्या, तर आपण या भावेश्वरी मंदिराच्या प्रांगणात आज उभे आहोत आणि या नवरात्रोत्सवाची सुरुवात आपण म्हणूया, यापासून आपण सुरुवात करूया की साधारण एक 25 ते 27 वर्षांपासून अगदी मोजक्या 5 महिलांनी मिळून या नवरात्रोत्सवाची सुरुवात आपल्या या ग्रामदैवत म्हणजे ग्रामदेवी भावेश्वरी या मंदिराच्या ठिकाणी केली. सर्व महिलांनी आधी आपण म्हणल्याप्रमाणे 5 महिलांनी पुढाकार घेऊन देवीची पूजा असेल किंवा लहान लहान मुलींचा गरबा असेल, वेगवेगळ्या रूपात देवीची इथं एका मुलीला नटवून थटवून म्हणजे ती आदिशक्ती या रूपात तिची पूजा करून आरती म्हणजे आरतीची सुरुवात केली. त्यानंतर वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम नवरात्रोत्सव आहे तो दिवसेंदिवस हळूहळू मोठा होत चालला आहे. दरम्यानच्या काळात यामध्ये मुली मोठ्या प्रमाणात सहभागी होत्या. वेगवेगळ्या माध्यमातून म्हणजे मुलींनी काही कार्यक्रम आयोजित केले असतील किंवा महिलांनी सर्व मिळून देवीची वेगवेगळ्या रूपात पूजा मांडली असेल, अशा पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम आपण राबवतो. महिलांसाठी गेल्या वर्षीच आपण होम मिनिस्टरसारखा कार्यक्रम केला. त्याचबरोबर राष्ट्रीय शाहीर राजू राऊत सर यांचा देखील आपण या ठिकाणी शाहिरीचा कार्यक्रम ठेवला होता. अनेक महिलांना मग महिला भजनी मंडळ असतील, त्याचबरोबर या ठिकाणी म्हणजे महिलांनी पुढाकार घेऊन वेगवेगळी व्याख्यानं देखील आयोजित केली असतील. त्याचबरोबर म्हणजे मुलींना आपण म्हणूया की त्यांच्या ह्याला हां, तर मुलींच्या सुरक्षेचा भान राखून आपण या ठिकाणी वेगवेगळ्या जे लाठीकाठी असतील, तलवारबाजी असेल, तर अशा कार्यक्रमांना सुद्धा इथं प्राधान्य दिलेलं आहे. आणि आरोग्यदायी संकल्प असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या रूपात म्हणजे महिलांना इथं रांगोळीच्या म्हणजे रांगोळी काढावी, त्यावर त्यांची कला इथं जोपासली जावी. लहान मुलांचे कार्यक्रम असतील की बाबा लहान मुलांच्या कलागुणांना वाव देण्यात यावा, अशा पद्धतीनं आपण कार्यक्रम आयोजित करतो. त्याचबरोबर कुंकुमार्चन खेडोपाड्यात तसं बघायला गेलं तर होत नाही. महालक्ष्मी मंदिरासारख्या ठिकाणीच मोठ्या प्रमाणावर महिला कुंकुमार्चन या नवरात्रोत्सवात साजरा करत असतात. पण आपल्या भावेश्वरी मंदिरात गेले एक 7 वर्ष कुंकुमार्चनचा सोहळा आयोजित करतो, त्यालाही महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद असतो. आणि यंदाच आपण एक नवीन उपक्रम राबवला आहे की दुर्गा सप्तशतीचं वाचन हे आपण उद्यापासून चालू करतोय आणि साधारण सकाळी 10:30ची वेळ असणार आहे. ज्या ज्या महिलांना आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छिते की ज्या महिलांना या म्हणजे दुर्गा सप्तशती या ग्रंथाच्या वाचनामध्ये ज्यांना सहभाग घ्यायचा आहे ते अवश्य घेऊ शकतात. याबरोबरच नियमितचा जो आपला उपक्रम म्हणूया की सायंकाळी 7:30च्या दरम्यान आपली आरती असते. आरती झाल्यानंतर महिला रासदांडियाचा आनंद घेतात आणि त्यानंतर सर्व महिला मिळून पुन्हा एकदा भजन, म्हणजे आपण बघतो की वेगवेगळ्या ठिकाणी फक्त रासदांडिया होतो, गरबा होतो, आरती होते, पण आपल्या इथली परंपरा अशी आहे की रात्री 12पर्यंत आपण इथं जागर करतो आणि तो जागर भजनाच्या माध्यमातून होतो. यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला भजनी मंडळ सहभागी होतात. अनेक इथले आपण म्हणूया की जसं एका पुरुषाच्या पाठीमागं महिला असते तसं महिलांनाही प्रोत्साहन देण्यासाठी आपल्या गावातील सर्व ग्रामस्थ इथं उपस्थित असतात आणि वेगवेगळ्या रूपात म्हणजे आर्थिक असू दे, सामाजिक असू दे, सगळ्या पद्धतीनं मदत ही आमच्या सर्व ग्रामस्थांकडून आम्हाला होत असते. अशा पद्धतीनं एक 9 दिवसाचे आपण उपक्रम राबवतोय. या दरम्यान म्हणजे आता आजपासून आज घटस्थापना झाली तर आजच्या दिवसाचं नियोजन आपण आरतीनं केलेलं आहे. आरतीपासून सुरुवात होते. आरती सुरुवात झाल्यानंतर रासदांडिया असेल आणि यानंतर साधारण एक 9:30च्या दरम्यान आपण विठ्ठल भजनी मंडळ कसबा वाळवे यांचा भजनाचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. उद्या वार मंगळवार, तर उद्या आरती झाल्यानंतर नेहमीप्रमाणेच रासदांडिया असेल. मी वेगळं सांगणार नाही, फक्त भजनी मंडळ आपण वेगवेगळी दर दिवशी बोलावतो. तर उद्या याच ठिकाणी भैरीदेव भजनी मंडळ पालकरवाडी यांचा कार्यक्रम असेल. यानंतर बुधवार दिनांक 24 रोजी विठ्ठल रुक्मिणी भजनी महिला मंडळ कसबा वाळवे यांचा भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी होईल आणि जागर प्रत्येकाच्या पद्धतीनं ते या ठिकाणी घालत असतात. यानंतर दिनांक 25 रोजी म्हणजे गुरुवारी विठ्ठल प्रसाद संगीत भजनी मंडळ तळाशी यांचा सोंगी भजनाचा कार्यक्रम होईल. यानंतर शुक्रवारी म्हणायला गेला तर शुक्रवारी आपण विशेष महिलांसाठी म्हणजे आई वडिलांचं महत्त्व मुलांना कळावं या हेतूनं त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावे यासाठी आपण एका व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे. प्राध्यापक अण्णाराव शिंदे, प्राध्यापक अण्णासाहेब शिंदे यांचं व्याख्यान आयोजित केलेलं आहे. तर आपल्या या मीडियाच्या माध्यमातून, प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून मी आपल्या सर्व ग्रामस्थांना विनंती करेन की आपण या व्याख्यानाचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर शनिवार दिनांक 27 रोजी विठ्ठल महिला भजनी मंडळ लिंगणूर यांचा पुन्हा एकदा महिलांचाच आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानंतर रविवारी म्हणाल तर 28 तारखेला स्वामी समर्थ भजनी मंडळ चंद्रे यांचा कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. चांगल्या पद्धतीनं उत्स्फूर्तपणे ही भजनी मंडळ या ठिकाणी आपली सेवा देत असतात.
त्याचबरोबर सोमवार दिनांक 29 रोजी चक्रेश्वर भजन सॉरी सोमवार दिनांक 29 रोजी चक्रेश्वर भजनी मंडळ रिपीट सोमवार दिनांक 29 रिटेक का सोमवार दिनांक ठीक आहे, एडिट करतात सोडा. सोमवार दिनांक 29 रोजी आपण चक्रेश्वर भजनी मंडळ जे आहे, तर महिलांचंच भजनी मंडळ आहे चक्रेश्वर वाडीचं, ते आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर मंगळवारी पुन्हा एकदा 30 तारखेला सरस्वती महिला भजनी मंडळ कसबा वाळवे यांचा या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम होईल. त्याचबरोबर बुधवारी आपण जसं म्हटलं की हे वेगवेगळे जसं अध्यात्म आहे, अध्यात्मासोबत महिलांनाही या दिवसात वेळ मिळतो. काही कापण्या पुढं या म्हणजे पावसानं यावर्षी ओढ दिल्यामुळं किंवा पावसामुळे लांबणीवर पडल्यामुळं आपण पुढं कार्यक्रम ढकललेला असल्या कापणीचा जो कार्यक्रम आहे भाताचा तो पुढं ढकलला आहे. त्यामुळे अर्थातच महिलांना वेळ आहे आणि महिलांना कलागुणांना वाव देण्यासाठी किंवा त्यांच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण होण्यासाठी काही महिलांसाठी स्पर्धा आपण ठेवलेली आहे. तर बुधवारी या स्पर्धा होतील. तर अशा पद्धतीनं एक 9 दिवसांचं आयोजन आहे. दसऱ्या दिवशी पुन्हा एकदा आम्ही सगळे जमतो. दसरा झाल्यानंतर आरतीनंतर पुन्हा सोनं लुटणं, त्याचबरोबर 12पर्यंत रासदांडिया खेळणं, असे वेगवेगळे उपक्रम आपण राबवतो. आणि मुख्य म्हणजे यामध्ये आता आपण बघाल की अगदी 2 वर्षाच्या लहान बाळापासून ते 90 वर्षांच्या आजीपर्यंत या सगळ्यांचा सहभाग या कार्यक्रमांमध्ये असतो आणि चांगल्या पद्धतीनं ही वाटचाल या मागंही चालू होती आणि या पुढेही चालू राहील. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.